माझा सगळ्यात पहिले तुम्हाला विनंती आहे, सगळी प्रोसिजर सुरू करून ह्या MLC बंद करून टाकल्या पाहिजे. कशाला पाहिजे पदवीधर शिक्षक? कशाला पाहिजे हे सगळे शिक्षक मतदारसंघातले शिक्षक आमदार? हे सगळेच्या सगळे शिक्षकांना खोटी साथ देतात. खोटी साथ देऊन आमच्या मुलांच्या पिढ्या बर्बाद करायला कारणीभूत राहतात. संघटना, पोलीस, मिलिटरी आणि शिक्षक यांना संप, मोर्चा, कोणतीही संघटना करण्याचा अधिकार घटनेने दिलेला नाहीये, आपण दिलेला नाहीये. तरी पण खोट्या संघटना करतात आणि संघटनाचे मोर्चे करतात. आणि दुर्दैवाने हे आमचे आमदार त्या संघटनेच्या मोर्चेला हजर राहून आमच्या पिढ्या बर्बाद होईल अशा कृत्याला साथ देतात. माझी विनंती या निमित्ताने, हे सगळे जे MLC आहेत ना, पदवीधर आणि शिक्षक, हे अबॉलिश केले पाहिजे. अगोदर काय होतं अध्यक्ष महोदय, आमच्या सगळ्या सभागृहाचा शिक्षणाचा रेट फक्त 6%, 6% होता. म्हणजे इथं जे शिकलेले आमदार असायचे ते फक्त 6% असायचे. म्हणून यांची गरज होती. शिक्षक आमदार, पदवीधर आमदार आमच्या राज्याला काही देतील, आमच्या देशाला काही देतील, असं होतं. आता गरज काय यांची?
विधानसभेमध्ये प्रशांत बंब नावाचे आमदार यांनी विधान परिषदच्या सर्व सदस्यांबद्दल ज्या पद्धतीची आगपाखड केली, सोबतच त्यांनी हे सुद्धा वक्तव्य केलं.
नाही, आता हे संविधानानंतर पाहूया, संविधानाच्या नंतर पाहू.
सभापती महोदय, सभापती महोदय, राज्यातले सर्व पदवीधर आणि शिक्षक आमदार यांचे पद रद्द केले पाहिजे आणि विधान परिषद सुद्धा बरखास्त केली पाहिजे, अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. प्रशांत बंबच्या बापाचं संविधान नाही आहे, प्रशांत बंबच्या बापाचं संविधान नाही आहे आणि त्याच्या बापाचं विधानमंडळ नाही आहे. कोणाच्या मेहरबानीवर इथले विधान परिषदचे लोक निवडून आले आहे का? कोण हा प्रशांत बंब? वारंवार शिक्षकांच्या संघटनेवर आगपाखड करण्याची ताकद कशी काय निर्माण झाली आहे? त्यांनी या संपूर्ण सभागृहाची माफी मागितली पाहिजे, नाहीतर आम्ही ही चर्चा होऊ देणार नाही. सभापती महोदय, कोण आहे हा प्रशांत बंब? त्याच्यामुळे सरकारने त्याला समज दिली पाहिजे, त्यांनी या सभागृहाची माफी मागितली पाहिजे. आणि तरी मी या संपूर्ण या सभागृहाचा इतिहास सांगतो. विधान परिषदची निर्मिती काही विधानसभेमध्ये नाही झाली. विधान परिषद पहिले निर्माण झाली या देशामध्ये आणि नंतर विधानसभेची निर्मिती झाली. हे काही त्यांच्या बापाच्या भरोशावर नाही आहे. म्हणून या प्रशांत बंब सारख्या माणसाला त्याला समज दिली पाहिजे, त्याला व्यसन घातलं पाहिजे आणि त्यांनी या सभागृहाची माफी मागितली पाहिजे, अशी माझी मागणी आहे.